जागतिक स्तरावर पर्यावरण संरक्षण तसेच पर्यटन विकास, शैक्षणिक, कला, साहित्य, संप्रदाय, आरोग्य अशा विविध सामाजिक समस्यांवर कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण संस्थेचे सातवे पर्यावरण, पर्यटन व साहित्य संमेलन हिमाचल प्रदेश येथील मनाली या ठिकाणी उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाची सुरुवात मनाली येथील हिडिंबा माता मंदिर परिसरात सामूहिक वृक्षारोपण करून झाली. दरवर्षीप्रमाणे आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून पुरस्कार कार्य करण्यासाठी प्रेरणा देतात. त्या प्रेरणेतून समाजासाठी उत्कृष्ट कार्य घडते आणि त्या उत्कृष्ट कार्यामुळे विकसित राष्ट्र निर्माण होते. या समाज परिवर्तनाच्या हेतूने पर्यावरण संरक्षण, पर्यटन विकास तसेच समाजातील विविध समस्यांवर सामाजिक बांधिलकी म्हणून जनजागृती कार्य करीत असलेल्या सदस्यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, मेडल अशा स्वरूपाने राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. या अनुषंगाने रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनाली, हिमाचल प्रदेश या ठिकाणी झालेल्या संस्थेच्या सातव्या पर्यावरण पर्यटन साहित्य संमेलनात संस्थेच्या अंतर्गत केलेल्या पर्यटन विकास सहलीमध्ये सहभागी होऊन केलेल्या पर्यटन विकास कार्याचा गौरव म्हणून सोलापूरचे लेखक कवी दत्तात्रय इंगळे यांना राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्काराने गौरवण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे हिमाचल प्रदेश राज्य अध्यक्ष श्री महेंद्रकर कुमार चंदेल, मंडी, हिमाचल, तसेच आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे तसेच संस्थेचे महाराष्ट्र राज्य महिला व पुरुष पदाधिकारी कमिटी इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी हिमाचल प्रदेश येथील रोहतांग पास सारख्या उंच आणि पर्यटकांची गर्दी असणाऱ्या ठिकाणी वृक्ष नसल्याने, ऑक्सिजन कमतरता असल्याने येथील बर्फाळ प्रदेशात कोणत्या वृक्षांची लागवड करता येईल यावर चर्चा करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे श्री महेंदर कुमार चंदेल यांनी हिमाचल प्रदेश पर्यावरण व पर्यटन यावर पर्यटकांना विस्तृत माहिती दिली.